बीड जिल्ह्यात चाललंय काय असा प्रश्न समोर आला आहे. बीड जिल्ह्यातील जवळगाव येथे गट क्रमांक दोनशे अकरा मधील गायरान धारकांच्या ताब्यातील जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प होऊ नये यासाठी गावात महिलांचे बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी होणारा प्रकल्प अन्य ठिकाणी करावा आणि आम्ही चाळीस वर्षापासून कसत असलेली गायरान आम्हाला मोकळे करून द्यावे अशी मागणी करण्यात येत आहे. या आंदोलनात वयोवृद्ध देखील सामील झाले असून आम्हाला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी न्याय द्यावा अशी मागणी महिला करत आहेत. नेमकं काय प्रकार आहे जाणून घेतला आहे आपण आंदोलनकर्त्यांकडून ऐका.
या ठिकाणी गेले चाळीस दिवस माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देऊन या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहे. तर यांची प्रमुख मागणी आहे की माननीय कलेक्टर साहेबांनी जो आदेश काढला आहे की ही जमीन त्यांनी खाजगी प्रोजेक्टला वर्ग केली आहे, ग्रीन ग्रीन सौर ऊर्जा ग्रीन प्रकल्पाला, तो तो प्रकल्पाला ही जमीन देऊ नाही, त्यांनी जो केलेला करार आहे तो रद्द करावा या मागणीसाठी या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहे. या ठिकाणी प्रोजेक्ट का आला तर यांच्याकडं पुरावे आहेत. एक्क्याऐंशीचा यांच्याकडं जेलमध्ये गेलेला पुरावा आहे, यांच्याकडं दोन हजार नऊचा पंचनामा आहे, दोन हजार बाराची एकीची नोंद आहे. म्हणजे यांच्याकडे महसुली पुरावे जे जे लागतात ते पुरावे आहेत. तरी पण या ठिकाणी महसूल प्रशासनातल्या मंडलाधिकारी तलाठी यांच्या चुकीच्या अहवालामुळे या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी जो आदेश काढलेला आहे की आदित्य ग्रीन कंपनीला या ठिकाणी गंगा गंगा शुगर जी आहे त्यांची कंपनी आदित्य ग्रीन त्यांना वर्ग केलेली आहे जमीन, तर तो करार रद्द करावा म्हणून यांचं बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. या ठिकाणी बारा तेरा गायरानधारक म्हणजे तेरा गायरानधारक आहेत, तर तेरा जणांचा या ठिकाणी महिलांचा या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहे. आणि सोबतच या गावामध्ये दुसरी दुसरी पण म्हणजे शासकीय जमीन या ठिकाणी उपलब्ध आहे. आपण आता येते वेळेस बघितलं की या ठिकाणी जवळच खेटून एम एस सी बी ला लागून दहा बारा एकर जमीन रिकामी जमीन आहे, जे त्या फक्त ते थोडी खड्ड्यामध्ये आहे. तरी आमचं म्हणणं आहे माननीय जिल्हाधिकारी साहेबांना, तुम्हाला जरी प्रोजेक्ट करायचा असेल तो प्रोजेक्ट त्या खड्ड्यामध्ये बसू शकतोय, परंतु जाणून बुजून जे ही भूमिहीन माणसं आहेत यांचं कुणीच नाही, यांचा म्हणजे प्रशासनाकडे गेलं तर दाद मागण्यासाठी यांचा कुणी वाली नाही, परंतु धनदांडग्याचं अतिक्रमण तसंच ठेवायचं आणि गरिबावर नांगर चालवायचा हे जे धोरण सरकारनं आणि प्रशासनानं अवलंबलंय ते थांबवावं आणि माननीय साहेबांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी या ठिकाणी जाय मोक्यावर तीनशे अकरा मध्ये जवळगावमध्ये यांचं धरणे आंदोलन चालू आहे. आणि तो करार साहेबांनी या ठिकाणी आज तीन चार वेळेस झालं प्रशासन येत आहे ताबा घेण्यासाठी, परंतु ही माणसं जी आहेत ही ताबा सोडत नाहीत. यांच्यावर गेल्या तीन दिवसाखाली पंधरा लोकांवर या ठिकाणी बर्दापूर पोलीस स्टेशनमध्ये चुकीचा तीनशे त्रेपन्न दाखल केलाय. म्हणजे खाजगी कंपनीचा हा प्रोजेक्ट आहे. खाजगी कंपनी त्यांना लीजवर एक रुपया वर्षाप्रमाणे जमीन भाड्यानं दिली आणि त्या खाजगी कंपनी असताना तिथं शासकीय कर्मचाऱ्याचा अर्थच म्हणजे संबंधच येत नाही. तरी पण जाणून बुजून यांच्यावर दडपण आणण्यासाठी, दहशत आणण्यासाठी या ठिकाणी तीनशे त्रेपन्न सारखे गुन्हे दाखल केलेत. त्या गुन्ह्याचा, त्या पोलीस प्रशासनाचा, महसूल प्रशासनाचा मी युवा आंदोलन संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाला विनंती करतो की ते तात्काळ गुन्हे वापस घ्यावेत, नाहीतर आम्ही या अंबाजोगाई तालुक्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत, हा तुमच्या माध्यमातून त्यांना इशारा देतो.
आमचं आंदोलन आज चाळीस ते एक्केचाळीस दिवस झालं चालू आहे. आंदोलनामध्ये आम्ही दोनशे अकरा गट नंबरमध्ये जे प्रोजेक्ट सोलर प्लॅन्टचा प्रोजेक्ट जो आणलेला आहे तो शासनाने रद्द करावा आणि आम्हाला आमची या गायरानावरच आमची उपजीविका उपजीविका आहे. आम्ही गायरान कसून खात आहोत, तरी शासनाने आमचा हा प्रोजेक्ट रद्द करावा. आम्ही आज चाळीस दिवस झाले इथं बसून आहोत, तरी आमची ह्या शासनाने दखल घ्यावी आणि हा प्रोजेक्ट जो आलेला आहे तो रद्द करावा. उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री या साहेबांनी आमचा हा प्रोजेक्ट रद्द करावा आणि त्याची दखल घ्यावी.